तर तुम्हाला काय पुढे झालं हे बघायची खूप उत्सुकता पडली असेल की पुढे काय झालं असेल, काय होईल. So hi, this is me and my मैत्रिणी मंडळ. तर आम्ही सर्वजण होतो तिथे. अँड then त्याच्यानंतर जे वारं येतं ते आलं, 12 वाजता परफेक्ट येतं. तर मस्त खूप मजा असते आमच्याकडे. ऑफकोर्स सर्वांकडेच असेल, पण आमच्याकडे थोडीशी वेगळी मजा असते. तर सर्वजण एकत्र येतात आणि मग ते वारं बघाच तुम्ही कसं येतं. आणि जे ज्यांच्या वारं येतं अंगात ते माझे काकाच आहेत, म्हणजे काकसासरे आहेत. त्याच्यानंतर मग सर्वजण गोविंदा गोविंदा म्हणतात. तर खूप मजा असते, वेगळीच मजा असते, एक्साइटमेंट पण खूप असते. 12 कधी वाजतायत, अंगात किती कधी येतं आहे. आणि इथे माझा बबडी बघा किती छान बघतोय, अजिबात घाबरला नाही आणि बाबांच्या जवळ किती मस्त क्यूट दिसतोय. त्याच्यानंतर मग काय तर आरती झाली सुरू, आरती वगैरे झाली आणि मग इच्छा झाली की मठात जावं, अलिबागला जे आहे. आणि तिथे गेल्यावर मग तिथे पण खूप मस्त होतं. मी फर्स्ट टाईम गेले तर भारी वाटलं मला आणि तिथली वेगळीच प्रथा होती. तर सर्वांकडे वेगवेगळे काहीतरी असतातच, वेगळ्या प्रथाज वगैरे वगैरे. त्याच्यानंतर मग तिथे गेलेलो, खूप मजा आली तिथे पण. मी फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स घेतला. Then तिथलं पण जे कार्यक्रम सुरू होता तो पण संपला. त्याच्यानंतर मग मी दर्शनासाठी गेले आणि कान्हाला बघून एवढं मनाला शांती भेटली. तर आम्ही सर्व गेलेलो गल्लीतले. सो कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ब्लॉग. बाय.